भडकाऊ भाषण करतो म्हणून लोकांना शहाणं करतो, शेतकऱ्यांना शहाणं करतो आम्ही, याच्याबद्दल आम्हाला त्या ठिकाणी नक्षलवाद्यांच्या यादीमध्ये टाकलो. त्याचा विरोध आम्ही केला, सगळ्यांनी केला, तर नंतर रद्द झालं. आता हे जे सरकार आहे ना नरेंद्र देवेंद्र फडणवीसांच्या खाली करणार काम करणार, हे या ठिकाणी तुम्हाला कुठलंही स्वातंत्र्य द्यायला आता तयार नाहीये. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विरोध झाला पाहिजे. तुम्ही या देशामध्ये काही चांगलं व्हावं यासाठी म्हणून जर काही काम करणार असाल, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणार असाल, बाजूने बोलणार असाल, आता त्यांनी शेतकरी कायदे आणले तर त्याला आपण विरोध केला, वर्ष 1.5 वर्ष आंदोलन चाललं. आता कायद्याला विरोध करण्याची प्रक्रिया सुद्धा या कायद्यानुसार आता जे नवीन कायदा येऊ घातलाय त्याच्या तो या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा ठरू शकतो. प्रशासनाला कामाला विरोध केला म्हणून त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल आणि तो गुन्हा दाखल केल्यानंतर 1 वर्ष पर्यंत त्याला जेलमध्ये कुठल्याही चौकशीशिवाय टाकणं आणि नंतर तो कितीही काळ रिन्यू करता येतो अशा पद्धतीचा तो कायदा आहे. आणि म्हणून ते धोकेदायक आहे. वर्षानुवर्ष जेलमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांना सडवण्याचं प्रावधान या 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 कायद्यामुळे या सरकारला मिळणार आहे. आणि म्हणून याचा विरोध या ठिकाणी सर्वसामान्य लोकांनी केलाच पाहिजे. विद्यार्थी जर त्यांच्या न्याय हक्कांसाठी जर त्या ठिकाणी कॉलेजवर किंवा विद्यापीठावर आंदोलन करणार असतील तर तुम्ही कायद्याच्या विरोधामध्ये जातात असं सांगून त्यांना विधेयक दुसरं कायदा होईल, त्या कायद्याच्या अंतर्गत आणलं जाईल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा बेमुदत जेलमध्ये टाकण्याचं प्रावधान या ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा महापुरुषांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य करतात त्यामध्ये जे आपण आंदोलन करतो ते सुद्धा या ठिकाणी या कायद्याच्या अंतर्गत लोकविरोधी असं समजलं जाईल आणि त्याच्या विरोधामध्ये कारवाई करण्यात येईल. अरे तुम्हाला मध्ये तुमच्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेर पडण्याचं स्वातंत्र्य सुद्धा कायदा मंजूर झाला तर राहणार. आमच्या महिला भगिनी जर त्यांच्यावर अन्याय, पोलिसांनी प्रशासनाने या सगळ्यांनी एकत्र येऊन, पोलिसांनी प्रशासनाने या सगळ्यांनी एकत्र येऊन, देशाच्या गुंडांनी एकत्र येऊन त्यांच्या विरोधामध्ये षडयंत्र केलं, त्यांना तडीपार करण्याचं, किरक करण्याचं, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना आता सगळ्या त्यांच्या कार्यवाहीवर निर्बंध ठेवून माणसाला त्या ठिकाणी काही बोलताच येणार नाही. मी रघु बनसोडेला अन्याय होता म्हणून, रघु बनसोडेवर अन्याय होता म्हणून ते गेलो पोलीस स्टेशनला, तर ते